मुंबईतल्या महापौर पदावरून आमच्यात भांडणं लावण्याचा प्रयत्न करू नका असं विधान केलंय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी. खरं त्यांनी या शब्दांत खडसावलंय विरोधी पक्षांना. मुंबईचा महापौर हा महायुतीचाच असेल असं त्यांनी स्पष्ट केलंय. तर महापौर पदाच्या वादावरती त्यांनी पडदा टाकण्याचा प्रयत्नही केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष Ravindra Chavan यांनी कालच मुंबई महापालिकेवरती भाजपचाच महापौर होणार असा दावा केला होता आणि त्यावर फडणवीसांनी आज स्पष्टीकरण दिलं.
संस्थांमध्ये आम्ही सर्व कार्यकर्त्यांना हे सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की घराघरामध्ये कमळ घेऊन जा, 51% लढाई आपल्याला जिंकायची आहे हे सांगतो आहे. त्यामुळे आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीला अतिशय घवघवीत यश हे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळेल.
मुंबईचा महापौर कोण असेल?
मुंबईचा महापौर हा भाजपाचाच असेल.
असं कोणीही म्हटलेलं नाही, सगळ्यांनी महायुतीचा म्हटलेलं आहे. आमच्यामध्ये भांडण लावायचा प्रयत्न करू नका. मुंबईचा महापौर महायुतीचा. आता मी मुख्यमंत्री म्हणून भाजपचा महाराष्ट्रातला सर्वोच्च नेता म्हणून तुम्हाला सांगतो, मुंबईतला महापौर महायुतीचाच.